आज शरद पवारांनी वारंवार सलोख्याची भूमिका घ्या असं सांगितलं, मात्र आज त्यांचे देखील नेते आले नाहीत. उद्धव ठाकरे गटाचे अनिल परब असतील, सगळे नेते विधान परिषदेच्या बैठकीला बसले.
मला याच गोष्टीचं आश्चर्य वाटतंय. किमान मला ही अपेक्षा होती की पवार साहेब तरी या बैठकीला येतील किंवा त्यांचे प्रतिनिधी तरी येतील, कारण त्यांनी वारंवार ही भूमिका मांडली की दोन समाजामध्ये समन्वय साधा. परंतु मला असं वाटतं की आजचा सगळा जो काही प्रकार आहे, जाणीवपूर्वक महाराष्ट्र पेटत राहिला पाहिजे आणि पेटत्या महाराष्ट्रावर आपली राजकीय पोळी भाजता आली पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न विरोधी पक्षांनी केलेला आहे.
मराठा समाज आणि ओबीसी समाज यांच्यामध्ये सध्या आरक्षणावरून जो वाद सुरू आहे त्यावर तोडगा काढण्यासाठी राज्य सरकारने सर्वपक्षीय बैठक बोलवली. त्याचप्रमाणे मराठा समाजातील काही प्रतिष्ठित आणि ओबीसी समाजातील काही प्रतिष्ठित यांना सुद्धा निमंत्रण देण्यात आलं. मात्र आरक्षण या मुद्द्याचा तोडगा काढण्यासाठी आयोजित केलेल्या या बैठकीकडे महाविकास आघाडीच्या सर्वच नेत्यांनी पाठ फिरवली आणि कोणीही बैठकीला उपस्थित राहिलं नाही. यातून काय निष्कर्ष निघतो, यातून काय अर्थ निघतो, तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. मात्र व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती, अजून जर MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांनी संभाजीनगरमध्ये नुकतंच एक भाषण ठोकलं. त्या भाषणामध्ये तावा तावाने बोलत असताना उद्धव ठाकरे असं बोलले की अरे द्या ना त्यांना आरक्षण, काय प्रॉब्लेम आहे तुम्हा लोकांना, बोलवा ना सगळ्या लोकांना चर्चेला, जरांगेंना बोलवा, लक्ष्मण हाकेंना बोलवा, आणखी त्या त्या समाजातील मोठमोठ्या नेत्यांना बोलवा, सगळेजण बसा, त्यावर तोडगा काढा, चर्चा करून आम्ही देतो ना तुम्हाला पाठिंबा, आमचा पाठिंबा आहे तुम्हाला ह्या गोष्टीसाठी. असं उद्धव ठाकरे तावा तावाने संभाजीनगरमध्ये येऊन बोलून तर गेले. मात्र जेव्हा सर्वपक्षीय बैठक आयोजित करण्यात आली तेव्हा उद्धव ठाकरे तिकडे गेले नाहीत, आदित्य ठाकरे पण गेले नाहीत, संजय राऊत अजिबातच फिरकले नाहीत. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर आयोजित बैठकीमध्ये जाण्यासाठी यांच्याकडे अजिबातच वेळ नाही. मात्र अंबानींच्या कार्यक्रमामध्ये नाचायला, हळद अंगाला लावून घ्यायला यांच्याकडे वेळच वेळ आहे, कारण जिथे फुकट तिथं फॅमिली सकट. पत्रकार परिषदांमधून, आपल्या सभांमधून मराठा आरक्षण या विषयावर बोलणारे उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे सर्वपक्षीय बैठकीला अजिबातच आले नाहीत. यातून यांना मराठा आरक्षण या मुद्द्याशी काहीही देणं घेणं नाही हे सिद्ध होतं. यांच्याप्रमाणेच शरद पवार यांना देखील या बैठकीचं निमंत्रण होतं, मात्र शरद पवार हे सुद्धा त्या बैठकीला अजिबातच फिरकले नाही. एकीकडे शरद पवार हे राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला नको नको ते सल्ले देतात की राज्य सरकार आणि केंद्र सरकारची ही जबाबदारी आहे, त्यांनी जातीने यामध्ये लक्ष घालावं आणि लवकरात लवकर या प्रश्नावर तोडगा काढावा. अहो, तो तोडगा काढण्यासाठीच तर तुम्हाला चर्चेचं निमंत्रण दिलं गेलं होतं ना, मात्र तुम्ही तिकडे फिरकला नाहीत. कारण शरद पवार यांनी या अगोदर स्पष्ट केलेलं आहे की मराठा तरुणांनी आरक्षणाच्या मागे अजिबात लागू नये. म्हणजेच मराठ्यांना आरक्षण मिळावं अशी शरद पवार यांची अजिबातच इच्छा नाही, महत्वाकांक्षा नाही. महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत असताना मराठा आरक्षण या मुद्द्यावर बोलत असताना सुप्रिया सुळे सहजपणे बोलून गेल्या की सध्या महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षण या विषयापेक्षाही खूप मोठे मोठे आणि गंभीर प्रश्न आहेत, आपण त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे बघा, या पवार बाप बेटीला मराठा आरक्षण या विषयाशी काहीही देणं घेणं नाहीये. यांना फक्त जरांगेला फूस लावायची आहे, जरांगेला उचकवायचं आहे, जातीपातीमध्ये विष कालवायचं आहे आणि आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची आहे. लोकसभेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या लोकांनी ज्याप्रमाणे जरांगेंचा वापर केला आणि मराठा आरक्षणाच्या आडून राजकारणाचा एक घाणेरडा डाव खेळला, त्याचप्रमाणे आता महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये सुद्धा हे लोक असंच घाणेरडं राजकारण करणार आहेत. मध्यंतरी लक्ष्मण हाके सुद्धा उपोषणाला बसले होते आणि त्यांची विचारपूस करण्यासाठी विजय वडेट्टीवार त्यांना भेटायला गेले आणि लक्ष्मण हाके यांना बघितल्या बघितल्या विजय वडेट्टीवार यांच्या डोळ्यातून टचकन अश्रू ओघळले. त्याची खूप मोठी बातमी चहा बिस्किट पत्रकारांनी रंगवून रंगवून दाखवली. मात्र हेच विजय वडेट्टीवार सर्व पक्षीय बैठकीला उपस्थित राहिले नाहीत. महाभकास आघाडीतर्फे एकही नेता राज्य सरकारने आयोजित केलेल्या सर्वपक्षीय बैठकीला उपस्थित राहिला नाही. यावरूनच सिद्ध होतं की या लोकांना मराठा आरक्षण किंवा ओबीसी आरक्षण, धनगर आरक्षण या मुद्द्यांशी काहीही देणं घेणं नाहीये. यांना फक्त लोकांना आपापसात भिडवायचंय, भांडवायचंय, लढवायचंय आणि आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची आहे. यांचं हे घाणेरडं राजकारण आपल्याकडच्या लोकांना अजूनही लक्षात येत नाहीये, हे मात्र खूप मोठं दुर्दैव आहे. 13 जुलैपर्यंत सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी आम्ही म्हणतो त्याप्रमाणे करा, नाहीतर तुम्हाला बघून घेतो अशी धमकी या अगोदरच जरांगे यांनी दिलेली आहे. काल एका पत्रकाराच्या प्रश्नावर उत्तर देत असताना मनोज जरांगे यांनी पुन्हा तीच भाषा वापरलेली आहे. मनोज जरांगे यांचं म्हणणं असं आहे की आता सरकारला माफी नाही, आता सरकारला सुट्टी नाही, आता आम्ही यांना बघतोच, 288 ठिकाणी यांचे आमदार कसे निवडून येतात ते आता बघतोच, सगळ्यांना पाडून टाकतो. मध्ये मनोज जरांगे असंही बोलले होते की 288 जागांवर आम्ही आमचे उमेदवार देऊ, मात्र असं अजिबात होणार नाहीये, कारण 288 जागांवर मनोज जरांगे यांचे उमेदवार जर उभे राहिले तर त्याचा फटका शरद पवार, उद्धव ठाकरे यांना सुद्धा बसणार आहे ना, आणि त्यांना तो फटका बसू नये म्हणून मनोज जरांगे आपले उमेदवार उभे करणार नाहीत. उलट महाभकास आघाडीच्या उमेदवारांना मदत होईल असं आवाहन ते आपल्या समाजाला करणार. मात्र मराठा समाजाच्या सर्व लोकांना हे लक्षात यायला हवं की महाभकास आघाडीचं सरकार जर उरावर बसलं तर तुम्हाला काहीही मिळणार नाही. महाभकास आघाडीचं सरकार सत्तेत आल्यानंतर शरद पवार अगदी व्यवस्थितपणे मनोज जरांगे यांना कॉम्प्रोमाइज करायला भाग पाडणार आहेत. मनोज जरांगे माघार घेणार आहेत, मराठ्यांच्या तोंडाला पानं पुसली जाणार आहेत. त्याचं कारण स्पष्ट आहे, ज्यांना मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण या वादावर आयोजित बैठकीला जावं वाटत नाही ते मराठा आरक्षणाचा मुद्दा कितपत गांभीर्याने घेतात हे दिसून येतं. खरं तर महायुतीने स्वतःहून आता आपला पराभव मान्य करून घ्यावा आणि जाहीर करून टाकावं की या मनोज जरांगे तुम्ही मुख्यमंत्री बना आणि जो मागेल त्याला आरक्षण अशी पॉलिसी आणा. एकीकडे हे महाभकास आघाडीचे लोक बोंबा मारतात की भाजपला संविधान बदलायचं आहे, मात्र संविधानामध्ये दुरुस्ती केल्याशिवाय आरक्षणाची मर्यादा वाढवता येणार नाही. उद्धव ठाकरे घशाच्या नसा ताणून ताणून ओरडून ओरडून बोलले की अरे वाढवा ना, 50% जास्तीचं आरक्षण वाढवा द्या. अहो ठाकरे साहेब, त्यासाठी कायद्यामध्ये दुरुस्ती करावी लागते, त्यासाठी लोकसभा आणि राज्यसभा या दोन्ही सभागृहांमध्ये बिल पास करून घ्यावं लागतं. उद्या जर केंद्र सरकारने किंवा राज्य सरकारने अशी अमेंडमेंट करण्याची तरतूद केली तर परत तुम्हीच बोंबा माराल की बघा बघा संविधान बदललं जातंय. 50% वर आरक्षण देणं शक्यच नाही हे शरद पवार यांना चांगलंच माहीत असल्यामुळे शरद पवार या विषयावर काहीच बोलत नाहीत. मात्र उद्धव ठाकरे आणि मनोज जरांगे यांना खरंच संविधान कितपत कळतं हा खूप मोठा प्रश्न आहे. यांना जर घटनेमध्ये किती कलम आहेत असा प्रश्न केला तर हे लगेच म्हणतील की हा महाराष्ट्राचा अपमान आहे, तुम्ही आम्हाला असा प्रश्न कसा काय विचारू शकता. जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि मराठा आरक्षण हा विषय कोर्टामध्ये होता तेव्हा अशीच एक सर्वपक्षीय बैठक आयोजित करण्यात आली होती आणि तेव्हा तत्कालीन विरोधी पक्ष नेते DEVENDRA FADANVIS स्वतः जातीने त्या बैठकीला हजर होते आणि त्या बैठकीमध्ये नुसतेच हजर नव्हते तर त्यांनी तिथे इम्पेरिकल डेटा बद्दल मार्गदर्शन सुद्धा केलं. मात्र सरकारने यावेळी आयोजित केलेल्या सर्वपक्षीय बैठकीवर महाविकास आघाडीने बहिष्कार टाकला. कदाचित आपलं अफाट अज्ञान जे आहे ते पुन्हा एकदा जगासमोर येईल या भीतीपोटीच हे नेते गेले नसावेत, कारण मुद्देसूदपणे बोलणं यांच्यापैकी कोणालाही जमत नाही. महाविकास आघाडीचा आरक्षणाच्या नावानं महाराष्ट्रामध्ये फक्त धुडगूस घालणं सुरू आहे आणि महायुतीची बोंब अशी झालेली आहे की त्यांची चांगली कामं लोकांपर्यंत पोहोचतच नाहीये. त्यामुळे ग्रामीण भागामध्ये याचा महायुतीला जोरदार फटका बसणार आणि विधानसभेला परत कदाचित लोकसभेची पुनरावृत्ती होणार. आणि खरंच जर असं झालं तर आज आरक्षणासाठी झगडणारे सगळे जण एकच वाक्य म्हणतील, तेलही गेलं तूपही गेलं, हाती आलं धुपाटणं. कारण महाविकास आघाडीच्या कुठल्याही नेत्यामध्ये इतका दम नाही, इतकी धमक नाही की ते आरक्षणाचा मुद्दा सोडवू शकतील. जर असं असतं तर 2.5 वर्षांच्या यांच्या कार्यकाळामध्ये यांनी तो मुद्दा तेव्हाच सोडवला असता. मात्र यांना ते करायचं नाहीये, यांना फक्त सत्ता हवी आहे. मग भले महाराष्ट्राचं वाटोळं होऊ देत, यांच्या तुंबड्या भरल्या पाहिजेत, that's it. म्हणूनच मित्रांनो, कळकळीची विनंती आहे, यांच्या खोट्या प्रचाराला आणि खोट्या नरेटिव्हला आता बळी पडू नका. हे कर्मदरिद्री लोक महाराष्ट्राचा काहीही विकास करू शकणार नाहीत. तेव्हा मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, मातांनो, कृपया या गोष्टीचा विचार करा आणि ज्यांच्याकडे विकासाचा दृष्टिकोन आहे अशाच नेत्यांना निवडून आणा. लक्षात ठेवा, महाविकास आघाडी ही वक्फ बोर्ड धार्जिणी आघाडी आहे. 2.5 वर्षाच्या काळात महाविकास आघाडीने वक्फ बोर्डाला 45 कोटी रुपये दिले. आज वारीमध्ये शेख मोहम्मद विठ्ठला म्हटलं जातंय, उद्या चालून वक्फ बोर्ड विठ्ठल मंदिरावर दावा दाखल करणार नाही याची महाविकास आघाडी खात्री देऊ शकते का? या गोष्टींचा विचार करा आणि मग ठरवा की तुम्हाला नेमकं काय हवंय, महाविकास आघाडी की महायुती. तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमच्या कमेंट्सवरूनच आम्हाला नवनव्या व्हिडिओजचे टॉपिक्स कळतात. मित्रांनो, अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला पण क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. या दोन्ही चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही विरोधकांचा, महाभकास आघाडीचा खोटारडेपणा उघडा पाडतो आहोत. मात्र हा सगळ्या लोकांना कळावा यासाठी तुमची साथ लाभणं हे अत्यंत गरजेचं आहे. म्हणूनच आमच्या व्हिडिओजला जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर देखील करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.